Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नांदुरा पोलीस ठाण्याच्या वतीने मॉक ड्रिलचे आयोजन. दिनांक 9 मे 2025 रोजी 13:15 वाजता ते 14:30 वाजता दरम्यान सध्या सुरू असलेल्या आपत्कालीन युद्धजन्य परिस्थितीचे पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा व माननीय उपविभागीय पोलीस मलकापूर यांचे मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरातील नांदुरा बसस्थानक, रेल्वे स्टेशन चौक, नांदुरा येथे मॉक ड्रिल घेण्यात आले. मॉक ड्रिल करिता स्वतः पोलीस निरीक्षक विलास पाटील साहेब सोबत पोलीस स्टेशन नांदुराचे दोन अधिकारी, 13 पोलीस अंमलदार होते. सोबत ओम साई फाउंडेशनचे विलास निंबाळकर, रुग्णवाहिकासह अग्निशामक दल व धंदरे साहेब यांनी मार्गदर्शन केले. Sakshamnews Channel network करिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा. नवीन अपडेटसाठी आजच सक्षम न्यूज चॅनल नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. मुख्य संपादक श्री सुमेधभाऊ दामधर.
आहे. पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन, नगर परिषद हे अहोरात्र आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. आमचा डायल 112 फोन नंबर हा निशुल्क फोन नंबर आहे. काही अडचण आल्यास आपण त्वरित या नंबरवर माहिती द्यावी. संशयित वस्तू मिळून आल्यास, संशयित व्यक्ती आपल्या एरियामध्ये आढळून आल्यास त्वरित आपण पोलिसांना माहिती देणे गरजेचे आहे. आता आग लागलेली आहे एका ठिकाणी.